सर्वांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या व्ह्युअर्सचं, सबस्क्राईबर्सचं सहर्ष स्वागत आहे. आजपासून मी रोज एक सकारात्मक वाक्य तुम्हाला सांगणार आहे. आपण कितीही नाही म्हणलो तरी आपल्या कृतीतून, आपल्या मुखातून जे शब्द बाहेर पडतात, कळत नकळतपणे सकारात्मक आणि नकारात्मक, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही ऊर्जा आपल्या मुखातून बाहेर पडत असते. याचंच वलय आपल्या भोवती तयार होत असतं, जे आपल्या लक्षात येत नाही आणि त्याचेच परिणाम पूर्ण दिवसभर आपल्यावर पडत असतात. आजचं वाक्य असं आहे, आजचं सकारात्मक वाक्य, जो चमत्कारांवर विश्वास ठेवतो त्याच्याच आयुष्यात चमत्कार घडतात. आता हे चमत्कार कसले? कोणी जादूची काठी फिरवणार आहे का हो? नाही. जे कर्म आपण करतो, रोज तुम्ही मेहनत घेता, खूप प्रामाणिकपणे एखादी गोष्ट पूर्ण होण्यासाठी, तुमचं स्वतःचं स्वप्न, तुमचं एखादं काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेता आणि ज्या वेळेस त्याचं फळ तुम्हाला मिळतं तीच असते जादूची कांडी. त्याला जादूची कांडी असं का म्हणायचं? तर अगदी अनपेक्षितपणे, म्हणजे तुम्हाला असं की अरेच्चा, हे आत्ता कसं, इतकं शॉकिंग असतं ते. आणि तुमच्या विचारांच्या पलीकडे ज्यावेळेस तुम्हाला त्याचं खूप छान आणि सुंदर फळ मिळतं त्याला आपण म्हणतो चमत्कार. हा चमत्कार आपणच आपल्या आयुष्यात घडवत असतो. थोडासा माझ्या बोलण्याचा विचार करून बघा, तुम्हाला पण याचा नक्कीच अनुभव येईल. एक म्हण आहे, आपण ती नेहमी ऐकतो, वास्तू तथास्तु. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, फक्त वास्तूच तथास्तु म्हणत असते का? नाही. आपण जिथे काम करतो, जो आपला कामाचा एरिया आहे, जिथे आपण वावरतो, ज्या व्यक्तींमध्ये, ज्या ऊर्जेमध्ये आपण वावरत असतो, जे आपल्या मुखातून नेहमी शब्द बाहेर पडत असतात ते ब्रह्मांडापर्यंत सुद्धा जात असतात. त्याच लहरी आपण निसर्गामध्ये सुद्धा सोडत असतो. मग ही सगळी शक्ती, ही सगळी एनर्जी आपल्याला कायम तथास्तु असा आशीर्वाद देत असते.
तर खूप छान, खूप सुंदर असं सकारात्मक वाक्य रोज तुमच्या मनात ठेवा. जसं की मी असं मनात ठेवते की माझ्या चॅनलचे एक मिलियन्स सबस्क्रायबर्स, माझे व्ह्युअर्स झालेले आहेत. हा चमत्कार माझ्या आयुष्यात घडलेला आहे. असे चमत्कार जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवे असतील तर जे वाक्य, जे सकारात्मक वाक्य मी तुम्हाला सांगते आहे त्याच्यावर तुमचा पूर्णपणे दृढ विश्वास ठेवून ते वाक्य सतत तुम्ही जर दिवसभर चिंतत राहिलात तर नक्कीच सांगते, तुमच्याही आयुष्यात नक्कीच चमत्कार घडणार आहे. तुमच्या कष्टाचं तुम्हाला अप्रतिम, ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नाही, इतकं सुंदर आणि छान फळ तुम्हाला मिळणार आहे. हा चमत्कार तुम्ही अनुभवणार आहात, अनुभवता आहात. यासाठी आजचंच परत एकदा सकारात्मक वाक्य मी तुम्हाला सांगते. जो चमत्कारांवर विश्वास ठेवतो त्याच्याच आयुष्यात चमत्कार घडतात. नक्की प्रयत्न करून बघा, अनुभव घेऊन बघा. हे वाक्य सतत तुमच्या मनात असू दे, याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, श्री स्वामी समर्थ, जगदंब जगदंब जगदंब. तथास्तु.